भारतातील उच्च शिक्षण व्यवस्था ही फक्त गुणवत्तेच्या नव्हे तर समानतेच्या कसोटीवरही उभी राहिली पाहिजे. वर्षानुवर्ष कॉलेज आणि विद्यापीठांमध्ये जात, धर्म, लिंग आणि सामाजिक पार्श्वभूमीच्या आधारावर होणारा जो भेदभाव आहे त्याच्या तक्रारी दडपल्या गेल्या, दुर्लक्षित राहिल्या किंवा अपवाद म्हणून झटकून टाकल्या गेल्या. अशा परिस्थितीत विद्यापीठ अनुदान आयोगाने पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केलेले नवे समानता नियम हे कोणतेही अचानक पाऊल नाही, तर दीर्घकाळ साचलेल्या अन्यायावर उपाय शोधण्याचा गंभीर आणि आवश्यक प्रयत्न आहे. या नियमांचा उद्देश शिक्षण संस्थांवर अनावश्यक दबाव टाकणे नाही, प्रत्येक विद्यार्थ्याला कोणत्याही भीतीशिवाय सन्मानाने आणि समान संधीसह शिक्षण घेता येईल अशी व्यवस्था निर्माण करणे हा आहे. सरकार या नियमांना क्रांतिकारक म्हणते, तर काही तज्ज्ञ त्यावर प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित करतात. मात्र खरा प्रश्न हा असा आहे की समानतेच्या मागणीमुळे जर व्यवस्था अस्वस्थ होत असेल तर ती व्यवस्था नेमकी कुणासाठी आणि कुणाविरुद्ध काम करत होती, हेच या वादातून उघड होत आहे. नमस्कार, मी आकाश लाल, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतो. भारताच्या उच्च शिक्षण व्यवस्थेत समानतेच्या नावाने मोठमोठे दावे केले जात असले तरी प्रत्यक्षात वास्तव आजही भयावह आहे. जात, धर्म, लिंग, अपंगत्व, जन्मस्थान यावर आधारित भेदभाव इतका खोलवर रुजलेला आहे की अनेक विद्यार्थ्यांना त्याची किंमत मानसिक छळ, शैक्षणिक पिछाड आणि कधी कधी जीव देऊन सुद्धा मोजावी लागते. याच पार्श्वभूमीवर विद्यापीठ अनुदान आयोगाने पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून युजीसी इक्विटी रेग्युलेशन्स दोन हजार सव्वीस लागू केले. कॉलेज आणि विद्यापीठांमधील भेदभाव नष्ट करणे, सर्व विद्यार्थ्यांना समान संधी मिळवून देणे आणि तक्रारींच्या निवारणासाठी ठोस यंत्रणा उभारणे हा या नियमांचा उद्देश आहे. मात्र हे नियम लागू होताच देशभरात त्यांचा तीव्र विरोध सुरू झाला. हा विरोध खरोखरच न्यायाच्या चिंतेतून आला आहे की समानतेमुळे हादरलेल्या वर्चस्ववादी मानसिकतेतून आला आहे, हा प्रश्न आता केंद्रस्थानी चर्चेला आला आहे. युजीसीच्या नव्या नियमानुसार उच्च शिक्षण संस्थांमध्ये समानतेची अंमलबजावणी केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष कृतीत उतरवणं बंधनकारक करण्यात आलं आहे. प्रत्येक विद्यापीठात, महाविद्यालयात तक्रार निवारण कक्ष स्थापन करणे, प्रवेश प्रक्रिया आणि वसतिगृहातील खोल्यांचे वाटप पूर्णपणे पारदर्शक ठेवणे, तसेच धर्म, जात, लिंग आणि सामाजिक पार्श्वभूमीवर आधारित कोणताही भेद सहन न करणे या नियमांची मुख्य तत्वे आहेत. नियमांचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांवर सरकारी निधी थांबवणे आणि दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार युजीसीला देण्यात आला आहे. सरकार याला ऐतिहासिक सुधारणा म्हणते, तर काही शिक्षण तज्ज्ञ आणि संघटना याला महाविद्यालयांच्या स्वायत्ततेवर घाला असल्याचे सांगतात. मात्र आकडेवारी काही वेगळेच वास्तव समोर आणते. युजीसीने संसद आणि सर्वोच्च न्यायालयासमोर सादर केलेल्या माहितीनुसार गेल्या पाच वर्षात उच्च शिक्षण संस्थांमधील जातीय भेदभावाच्या तक्रारींमध्ये तब्बल एकशे अठरा टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीस वीस मध्ये एकशे त्र्याहत्तर तक्रारी नोंदल्या गेल्या.
त्या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तीनशे अठ्याहत्तर पर्यंत पोहोचल्या. चारशे सातशे चार विद्यापीठे आणि एक हजार पाचशे त्रेपन्न महाविद्यालयांमध्ये एकूण एक हजार एकशे साठ जातीय भेदभावाच्या तक्रारी नोंदल्या गेल्या. त्यापैकी सुमारे नव्वद टक्के प्रकरणे निकाली काढण्यात आली असली तरीही प्रलंबित तक्रारींची संख्या आता वाढतच आहे. याचा अर्थ भेदभाव कमी झाला आहे असा नाही, तर तो अधिक प्रमाणात उघडकीस येत आहे. जागरूकता वाढली आहे, अन्यथा अन्याय शतकानुशतक अन्यायाची शतकानुशतके नोंद न होता तो चालूच राहिला आहे. या आकडेवारीमागे केवळ तक्रारी आहेत का, तर नाही. यामागे आहेत रक्ताने लिहिलेल्या कहाण्या. दोन हजार सोळा मध्ये हैदराबाद विद्यापीठातील दलित पीएचडी स्कॉलर रोहित वेमुला यांनी आत्महत्या केली. आपल्या शेवटच्या पत्रात त्यानं लिहिलं होतं की माझा जन्म माझा दोष बनला आहे, माणूस म्हणून माझी ओळख हिरावून घेतली गेली आहे. शिक्षण, विज्ञान, स्वप्ने याऐवजी मला केवळ जातीने ओळखलं गेलं आहे. रोहितचा मृत्यू हा वैयक्तिक शोकांतिका नव्हती, तर तो संपूर्ण शिक्षण संस्थेवरचा आरोप होता. त्यानंतर देशभरात अनेक प्रश्न उभे राहिले की प्रतिष्ठित विद्यापीठे खरोखरच समानतेची मूल्ये पाळतात का, तर नाही. अशीच एक भयावह घटना दोन हजार एकोणीस मध्ये मुंबईच्या नायर हॉस्पिटलमध्ये घडली. आदिवासी तडवी भिल्ल समाजातील पायल तडवी ही तरुणी डॉक्टर पदव्युत्तर शिक्षण घेत होती. तिच्या जातीवरून तिला वारंवार टोमणे, अपमान आणि मानसिक छळ केला जात होता. अखेर छळाला कंटाळून पायलने आत्महत्या केली. पांढरा कोट घालून सेवा करणाऱ्या रुग्णालयातही जात पाळली जाते हे या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केले. शिक्षण आणि वैद्यकीय क्षेत्रही जातीपासून मुक्त नाही, ही कटू वस्तुस्थिती आता नाकारता येणार नाही. अशा पार्श्वभूमीवर जेव्हा युजीसीने समानतेचे नियम आणते तेव्हा त्याला विरोध का होतो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. अनेक संघटना आणि तथाकथित मेरिटचे रक्षक खोट्या तक्रारीचा मुद्दे पुढे करतात, पण सरकारी आणि न्यायालयीन आकडेवारी पाहिली तर खोट्या तक्रारींचे प्रमाण अत्यल्प दिसतंय. प्रत्यक्षात भेदभावाच्या घटनांची संख्या वाढताना दिसते आणि ती सातत्याने वाढत आहे. मग भीती नेमकी कशाची आहे? समानतेची की जातीचे वर्चस्व गमावण्याची? हा विरोध बहुतेक वेळा न्यायावर आधारित नसून जातीवादी आणि मनुवादी मानसिकतेवर प्रेरित असल्याचं आता स्पष्टपणे दिसतंय. शिक्षण, सत्ता आणि संधी काही ठराविक जातींसाठी असाव्यात ही मनुस्मृतीपासून चालत आलेली विचारसरणी आजही वेगवेगळ्या रूपात जिवंत आहे. समानतेचे नियम लागू झाले तरी विशेष अधिकार कमी होतील, आपल्यावर नियंत्रण येईल अशी भीतीच या विरोधामागे आहे. समानतेचा अर्थ अत्याचार असा मानण्या मांडण्याचा प्रयत्न आता केला जातोय, जो नैसर्गिक न्यायाच्या पूर्णपणे विरोधात आहे. खरे तर समानतेचे नियम कोणाच्याही विरोधात नाही, ते मानवतेच्या बाजूने आहेत आणि जात, धर्म, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर होणारे विभाजन आणि शोषण थांबवणे हेच त्यांचे उद्दिष्ट आहे. शिक्षण संस्थांमध्ये सुरक्षित, सन्मानजनक आणि न्याय वातावरण असेल तेव्हाच निकोप विद्यार्थी आणि खऱ्या अर्थाने लोकशाही घडू शकते. अनुसूचित जाती जमातींचे आरक्षण असो किंवा अत्याचार प्रतिबंधक कायदा असो, प्रत्येक वेळी सेव्ह मेरिटच्या नावाखाली त्याला विरोध करण्यात आला आहे आणि आज तोच पॅटर्न समानतेच्या नियमांबाबत देखील दिसतोय.
देश स्वातंत्र्य होऊन अठ्याहत्तर वर्षानंतरही जर समानतेचे नियम आणावे लागत असतील तर ही व्यवस्था किती अन्यायी आहे हेच यातून दिसतंय. हा प्रश्न केवळ शैक्षणिक धोरणाचा आहे तर नाही, सामाजिक न्याय, मानवी सन्मान आणि मानसिक स्वातंत्र्याचा सुद्धा हा प्रश्न आहे. रोहित वेमुला आणि पायल तडवी सारख्या असंख्य नाव नसलेल्या विद्यार्थ्यांचा आवाज या नियमांमधून व्यक्त होतो. त्यामुळे समानतेच्या कायद्याचा विरोध नाही, तर त्याची काटेकोर अंमलबजावणी हीच आजची खरी गरज आहे. कारण समानता ही कोणाची कृपा नाही किंवा कोणाचे उपकार नाही, ती प्रत्येक माणसाचा जन्मसिद्ध हक्क आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम, धन्यवाद.